पूर आला तेव्हा हे सगळं घर पाण्यात गेलं होतं. तेव्हा भीती वाटण्यापेक्षा मी काय करू शकत नाही ह्याचंच जास्त वाईट वाटत होतं.
पण तेव्हाच स्वप्नील दादा आले.
हो ना, कुठला कॅमेरा नाही, माईक नाही, भाषण नाही, फक्त माणूस म्हणून मदत केली त्यांनी.
कोरोनातही तसंच, औषध, धान्य आणि धीर देणारा शब्द.
अहो, म्हणूनच लोक त्यांना फक्त नेता नाही तर कुटुंब मानतात.
कारण संकटात जे साथ देतात तेच आपले असतात.
तेच आपले असतात.
कोरोनाचं संकट असो, नैसर्गिक आपत्ती असो की पावसात आलेला पूर, संकट कोणतंही असो, स्वप्नील दादा कधीच मागे हटले नाहीत. ते नेहमी नेतृत्व म्हणून नाही तर कुटुंबातील आधार म्हणून लोकांच्या पाठीशी उभे राहिले. लोकांसाठी पदरमोड करणाऱ्या दुधाने परिवाराने गरज पडली तेव्हा कोणताही विचार न करता स्वतःची जमीन सुद्धा आरक्षित प्रकल्पांसाठी महापालिकेला दिली. कारण त्यांच्यासाठी विकास म्हणजे केवळ घोषणा नव्हे, तर स्वतःचा त्याग करून लोकांसाठी उभं राहणं. अशी माणसं क्वचितच मिळतात आणि म्हणूनच लोक त्यांना दादा म्हणतात.